Daily Marathi Education या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. प्रस्तुत व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बचत खाते आणि चालू खाते यामध्ये काय फरक आहे. बचत खाते म्हणजेच सेविंग अकाउंट आणि चालू खाते म्हणजेच करंट अकाउंट. बँकिंग सेक्टरमध्ये हे दोन्ही खाते वापरले जातात. तर यामधील फरक आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पहिला फरक आहे, सेविंग अकाउंटवर आपल्याला वार्षिक व्याजदर मिळतो, पण करंट अकाउंटवर व्याजदर मिळत नाही. सेविंग अकाउंटवर मिळणारा व्याजदर हा तीन टक्के ते सहा टक्केपर्यंत असू शकतो. दुसरा फरक, सेविंग अकाउंटला आर्थिक व्यवहाराची मर्यादा असते, परंतु करंट अकाउंटला आर्थिक व्यवहाराची मर्यादा नसते. आपण जे ट्रान्झॅक्शन करत असतो त्यामध्ये सेविंग अकाउंटवर लिमिट असते, परंतु करंट अकाउंटला तशी काही लिमिट नसते. तिसरा फरक, सेविंग अकाउंटला बँकेचे पासबुक मिळते तर करंट अकाउंटला पासबुक मिळत नाही. जो जनरल फरक आहे तो म्हणजे चौथा फरक, सामान्य लोक, विद्यार्थी, नोकरदार आणि छोटे व्यावसायिक यांच्यासाठी सेविंग अकाउंट असते, तर मोठमोठे व्यापारी, उद्योगपती, उद्योगधंदे, संस्था यांच्यासाठी करंट अकाउंट असते. करंट अकाउंटमध्ये मोठमोठे व्यवहार हे दैनंदिन स्तरावर होत असल्याने सेविंग अकाउंटपेक्षा ते नक्कीच वेगळे आहे. प्रस्तुत व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तुमचे मत नक्की कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. यासारखी अन्य उपयुक्त माहिती तुम्हाला हवी असल्यास नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.